आहे. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. उत्तर प्रदेशमध्ये सुरू असलेल्या महाकुंभमेळ्यात वसंत पंचमीनिमित्त तिसरं अमृतस्नान आज पहाटे सुरू झालं. महानिर्वाणी पंचायती आखाडा आणि शंभू पंचायती आखाड्याचं अमृतस्नान झाल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलंय. गेल्या आठवड्यात झालेल्या चेंगराचेंगरीच्या पार्श्वभूमीवर आज या ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय. नागपूर जिल्ह्यातील धापेवाडा इथं वसंत पंचमीनिमित्त श्री कोलबा स्वामींच्या दर्शनाला भक्तांनी अलोट गर्दी केली. याशिवाय कळमेश्वर तालुक्यातील श्री क्षेत्र आदासा इथं देखील वसंत पंचमीनिमित्त गणेशाच्या दर्शनासाठी आणि महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी भाविकांनी रांगा लावल्या आहे. नागपूरच्या एम्स इथल्या 3 दिवसीय आंतरराष्ट्रीय परिषदेत आदिवासींच्या आरोग्याबाबत झालेले तज्ज्ञांचे विचारमंथन अधिक मोलाचे आहे. याबाबत आता पुढचे पाऊल म्हणून परिषदेतील उपस्थित झालेले प्रश्न, त्याची असलेली उत्तरं, तज्ज्ञांच्या सूचना याला अधोरेखित करून आरोग्य विद्यापीठ एम्सच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनातर्फे सर्वसमावेशक असं आरोग्य धोरण केलं जाईल, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ आणि अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्था नागपूर यांच्या संयुक्त विद्यमानं एम्स नागपूर इथं आयोजित आदिवासी आरोग्य परिषदेच्या समारोप समारंभात ते काल बोलत होते. नागपूर शहरात 700 कोटींच्या खर्चातून मानकापूर क्रीडा संकुलाच्या पुनर्निर्माणाद्वारे आंतरराष्ट्रीय दर्जाच्या क्रीडा सुविधा येत्या 2 वर्षात उपलब्ध होणार आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल केलं. यशवंत स्टेडियमवर आयोजित खासदार क्रीडा महोत्सवाच्या समारोपाचे मुख्य अतिथी म्हणून फडणवीस बोलत होते. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. अहिल्यानगर इथल्या 67व्या वरिष्ठ राज्य अजिंक्यपद आणि महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत पुण्यातल्या पृथ्वीराज मोहोळ यानं मानाची चांदीची गदा पटकावली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार, विधानपरिषदेचे सभापती राम शिंदे यांच्या उपस्थितीत ही चांदीची गदा त्याला प्रदान करण्यात आली. येत्या 6 फेब्रुवारी अर्थात गुरुवारी नागपूरच्या Vidarbha cricket association VCA stadium Jamtha इथं भारत विरुद्ध इंग्लंड एकदिवसीय सामन्याकरता भारतीय संघाचं काल रात्री डॉ. बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळावर आगमन झालं. दरम्यान सामन्याच्या दिवशी नागपूर शहर परिसरातील वाहतूक कोंडी रोखण्यासाठी मनपा सज्ज असून याकरता विशेष बस सेवेचं आयोजन करण्यात आलंय. उत्तराखंडमध्ये सुरू असलेल्या 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये महाराष्ट्र 12 सुवर्ण पदकांसह तिसऱ्या स्थानावर आहे. भारोत्तोलन स्पर्धेत पुरुषांच्या 102 किलो वजनी गटात काल महाराष्ट्राच्या वैशव शहाजी ठाकूर यांना सुवर्णपदक पटकावलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील बातमीपत्र आपण 11 वाजून 58 मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.